नमस्कार, Durga Astrology तुमचं स्वागत आहे. ज्योतिषशास्त्र शिकताना आपल्याला काय माहीत असणे गरजेचे आहे तर तीन फंडामेंटल आहेत. कुंडलीतील 12 राशी, 12 घरं आणि नवग्रहाचे बेसिक नॉलेज. बेसिक नॉलेज माहीत असणे फार गरजेचे आहे. त्याशिवाय आपण जन्मकुंडलीचे प्रेडिक्शन करू शकत नाही. तर आज सूर्य या ग्रहाचे कोणत्या विषयवस्तूवर प्रभुत्व आहे, कशाचा तो कारक आहे, हे मी आज सांगते. सूर्य हा पृथ्वीचा आत्मा आहे. सूर्यामुळेच पृथ्वीला ऊर्जा मिळते. अगदी तसेच जन्मकुंडलीतील सुद्धा सूर्याला कुंडलीचा आत्मा असे म्हणतात. नवग्रहात तो राजा आहे. मग राजा बलवान स्थितीत असेल तर त्या राज्याची सुरक्षा वाढते. कुठलेही संकट आले तर त्या राज्याचे तो संरक्षण करत असतो. अगदी तसेच जन्मकुंडलीतील सूर्य बलवान स्थितीत बसला असेल तर संपूर्ण कुंडलीला तो प्रकाशमान करत असतो. सूर्य म्हणजे आपले आरोग्य, आपला ब्रेन, आपलं हृदय, आपले बोन्स, आपले डोळे, आपल्या शरीरातील बारीक नसा, रक्तसंचालन, व्हिटॅमिन डीचा तो कारक आहे. सूर्य योग्य स्थितीत असेल तर आरोग्य देईल आणि खराब असेल तर यासंबंधी त्रास तो देत असतो. जसे की मायग्रेन, हृदयासंबंधी त्रास, बोन्ससंबंधी त्रास, दृष्टीदोष, ताप येणे, डायरिया, टायफॉईड ह्या आरोग्यविषयी समस्या आपल्याला देत असतो. हा जीवनात प्रौढावस्थेचा कारक आहे. आपल्याला येणारा राग, क्रोध, उग्रता हा अग्निप्रधान ग्रह आहे. म्हणून ज्या गोष्टीत अग्नी, गरमी, प्रकाश आहे त्याचा तो कारक असतो. राजनीती, शासन प्रशासनाशी जुळलेली कामे, सरकारी नोकरी, पुरातत्व विभाग याचा तो कारक आहे. कुंडलीतील सूर्य चांगल्या स्थितीत असेल तर यासंबंधी फायदे देत असतो. नक्षत्रांमध्ये कृत्तिका, उत्तरा फाल्गुनी, उत्तराषाढा या नक्षत्रांचा तो स्वामी आहे. सूर्याची देवता शिव आहेत. धातूंमध्ये सोनं यात येते. सूर्यकुंडलीतील चांगल्या पोझिशनवर असेल तर तो फायदा देतो आणि खराब असेल तर नुकसान करतो. सूर्यकुंडलीतील अग्नितत्व राशीत असेल म्हणजे मेष, सिंह, धनुमध्ये तो बेस्ट रिझल्ट आपल्याला देतो. मित्र राशीत असेल तर चांगले प्रभाव देतो. शत्रू राशीत म्हणजे कुंभ आणि मकरमध्ये असेल, त्याच्या नीच राशीत तूळ राशीत असेल, राहू केतू शनीसोबत असेल, कुंडलीतील 6, 8, 12 स्थानी बसलेला असेल किंवा राहू केतू शनीची दृष्टी त्याच्यावर पडत असेल तर तो खराब रिझल्ट आपल्याला देत असतो. यासाठी उपाय म्हणजे सूर्याचे दान. सूर्याचे दान काय आहे? गहू किंवा गुळाचे आपण दान करू शकतो.